मारू नेमकीच पडली. हो, पिकलेलं पडलं. हे बघा, एकदम तयार. हा, अशी पिकलेली भेटली पाहिजे.
काका व्हिडिओ करतेस ना, हे बघ. हा मस्त काढतोय.
मग
ए गाव गाव तोंडावर पडला माझ्या.
<laughs> आ करायला पाहिजे. इथे आलोय पण चिंच आहे ते बघा एकदम पुढे, ह्या छोट्या फांदीवरती पुढे. आता त्या चिंचेला पकडायला गेलं तर ती महागात पडायची. कसं एवढ्या चिंचा भेटल्या, आल्यासारखं काहीतरी भेटल्या.
भेटल्या.
बोरं पण भेटली भरपूर. अरे वा, खिशातून आणलीस. नमस्कार, मी रमेश घेवडे पुन्हा एकदा स्वागत करतो मित्रांनो तुमचं आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये. दिलीप आहे भरपूर दिवसानंतर आणि आम्ही आज चाललेलो आहे काय काढायला?
बोर खायला.
बोरं खायला सकाळी सकाळी.
बोरांची आठवण आली आम्हाला.
हा, जंगलामध्ये बघूया बोरं वगैरे लागलेत तर ते आज पहिलं बोर भेटलंय.
पहिलाच बोर भेटलेला आहे.
आता पुढे जाऊन बघू आज आपल्याला बोरं किती भेटत आहेत. आणि इकडचा नजारा बघा काय भारी वाटतंय. सकाळ सकाळी आहे ना एवढी थंडी लागते, जाम थंडीतून उठून घेऊन आलाय. तर जाऊया मस्त. तसं कोवळं ऊन आता आलेलं आहे बघा, मागे सूर्य आलेला आहे वरती.
गोड आहे.
मस्त सकाळ झाले जबरदस्त असे. आणि हे बघा रोड काय गोड आहे,
मस्त गोड आहे यार. घेतली पाहिजे, टिपली पाहिजे बोलतो.
<laughs> बघूया. आणि ही गावठी सारखी आहेत ना बोरं,
गाठ आहे मस्त.
गावठी काय. तर बघूया किती भेटतात आपल्याला बोरं आज सकाळ सकाळी आलेलं आहे थंडीतून ते पण. आणि हे इकडचं असं वातावरण
हे बघा.
हिरवगार मळ्यामध्ये काहीसा असा व्ह्यू, खाडीवरचा व्ह्यू सुंदर असा मस्त. पक्षी उडतायत असे व्हाईटवाले पक्षी, मस्त वाटतोय व्ह्यू इकडचा. नजारा तर एकच नंबर आहे. आणि समोरचा नजारा तुम्हाला दाखवतो काय भारी आहे. हे बघा, वाव, मस्त वाटतंय इथे. संध्याकाळचा सूर्यास्त आपण बघतो, सुंदर वाटतो नजारा. आता सूर्योदय होतोय, खूप भारी वाटतंय बघा. आल्याला पहिलं बोर भेटलेलं आहे आणि जेवढं हिरवं दिसतंय ना, पण ते गोड आहे, जबरदस्त लागतंय.
मस्त. आणि हा मीठ वगैरे लावून असेल ना, एकदम भारी लागेल. सगळे बोर आहे तिकडे, बोरीची झाडं आहेत. हे बघा इकडे पण आहे. हे ह्याच्यावरती आहेत काय? ह्याच्यावरती नाही लागलेत. बघूया अजून पुढे आपल्याला बोरं किती भेटतात. बोरने काठीला झाडाला भरपूर काटे असतात, पण ती आपल्याला थोडे हलवायला भेटली ना मग ते पडतील खालती, मग ते जमा करायचे. भरपूर गेले ना तेव्हा ते झाडावर बसले.
बघ अजून बघ
हाय
मग आम्ही पहिले
झाड बघ किती मोठं आहे बोरणीचं. हो काय नजारा आहे जबरदस्त. कोणते पक्षी होते ते परत आले? <laughs>
मार नाही
मारू नेमकीच पडलो. हो पिकलेलं पडलं. हो का, एकदम तयार. थांब थांब थांब, आज हो टाकला फोडशील माझा. अरे तू भरपूर वाढलीस. खरं जमव जमव. हे बघा किती बोर आहेत आणि सगळे तयार.
त्यांना काल आणली नाही म्हणून असं नाही
आणि जे पिकलेली आहेत ना तयार झालेली तीच पडतात दगड वगैरे मारल्यावरती. पिकलेली आहेत ना एकदम तयार.
ना
आपल्याला एवढे भेटलेत, अजून आहेत पिशवीत जमा केलेली आहेत.
फुल तयार.
तुम्हाला नंतर दाखवतो लास्टला टोटल किती भेटली बोरं. अजून दुसरीकडे पण आहे ना रे बोरीचं झाड, बघा तिथं पण थोडी बघू. आता प्रत्येक झाडावरती आहे ना साईज छोटी मोठी छोटी मोठी अशी आहे. आता ही इकडे एवढी साईज आहे मस्त. आणि ह्या निसर्गात मळ्यामध्ये फिरायला मस्त वाटतं एकदम सकाळचं. हा भारी. आणि ऑक्सिजन पण असा प्युअर ऑक्सिजन मिळतो असं जंगलामध्ये आल्यावरती. मळ्यामध्ये मस्त वाटतं असं. सूर्याची किरणं गेलेत, सकाळ झाले, मळ्यामधली सकाळ, ते लावणीतले दिवस आठवतात. पेऱ्याला आलेले, पेऱ्याला आलेले दिवस आठवतात. ह्याच्यावरती हाय दिलीप गेला आता बोरीचं झाड हलवायला. बाबा पडतायत, थोडा वरती जा अजून, जास्त काट्यात जाऊ नको. आहेत बोर ह्याच्यावरती, बघूया किती पडतायत.
हो बाप रे. आणि साईज तुम्हाला दाखवतो याची बोरांची, डोक्यात पडायला लागली. हे बघा साईज मोठी आहे आणि तेवढं टेस्टी पण आहे, ते गोड पण आहे.
गुड
हा गोड आहे ते. बघा किती आहेत, बापरे एवढी सगळी बोरं पाडला. हे बघा आहेत ना, हे बघा मोठे मोठे आहेत बोरं इथली. बोललो ना जेवढं झाड छोटं आहे, हे बघा एवढंसं झाड आहे पण बोरांची साईज मोठी आहे. हे बघा पडतायत खालती, गवतामध्ये कुठं जात काय कळत नाही, भरपूर शोधायला लागतात. हे बघा असे गॅप गॅपमध्ये मोठी साईज होती इथे बोरांची.
गवत आहे रे. बरं येईल ना, मोठी जागी
हां कुठं गेली काय माहिती नाही, सगळी पडली की गायब होऊन जातात, पडताना फक्त दिसतात.
टपाटा.
हां पावसारखी पडतात खालती बोरीचं झाड हलवल्यावरती. आणि आता आपण एंट्री करतो आहे ते मळ्यामध्ये. इथून मळा स्टार्ट होतो. हे बघा कुठे आले?
गोड चिंचा हे बावले कवले
हा हाय पण कोवळी आहेत. छोटंसं झाड आहे बोरीचं. हे बघा बोर बघा कसले लागले. हे बघा हे पिकलेलं असेल वाटतं, नाही निघत नाही लवकर म्हणजे कच्चं आहे. हे बघा लागले भरपूर. येऊ अशीच राहा पुढच्या आठवड्यापर्यंत, पुढच्या आठवड्यात येऊ परत. आणि त्या टायमिंगला पण तुम्हाला दाखवतो किती बोर भेटतील आम्हाला. आणि आत्ता बघू जाताना किती भेटतील. तसे भेटलेत बऱ्यापैकी, मस्त मग गोड आहेत बोरं. बोरं बघा तुम्ही डायरेक्टली असं हातातून काढाले बघा कसला पेर लागलाय, पेर.
पिकली मसाज पिकली लागले,
हा पिकलेली काढा लागतील मग.
पिकली घ्यायची
हो हे बघा वरती पिकलेली पण किती आहेत बोरं, बापरे.
जास्त घेऊ नकोस, म्हणजे सर्दीला आमंत्रण सगळ्या घरामध्ये. आणि
नाही आंबट पण असली ना थोडी तरी मिठाबरोबर चांगली लागतात.
काय बोलतो
मग हा अशी पिकलेली भेटली पाहिजे.
काका व्हिडिओ करतेस ना, हे बघ. हां मस्त काढते.
मग
ए गाव गाव तोंडावर पडला माझ्या.
<laughs> आ करायला पाहिजे होता तू.
अरे अरे का करायला पाहिजे तर?
आ केला तर तोंडात गेला असता.
हा यार
बाप रे किती लागले ती बोरं बाबा बा.
हिला अरे हीच मजा असते का आपल्या फिरण्या जंगलामध्ये. हा
<laughs> इथे एक चिंचेचं झाड आहे, आपलं गावठी चिंच, पण चिंच भरपूर वरती आहेत, चढू नाही शकत. पुढे आहे काय? आणि आता चिंच ज्या भेटतात ना थोड्या सुकलेल्या, खायला टेस्टी, पिकलेल्या चिंच.
चिंचेचं नाव काढतं त्यांना तोंडात पाणी आलं, पण चिंच भेटली पाहिजे आज, आलेलं आहे तर. बोरं तर भेटली, दाखवतो किती भेटली हे बघा. आणि हे असे दोडके, बियांना ठेवलेले दोडके, पण त्यातले आता बिया काढलेत आणि इथं असं टाकून गेलेले आहेत. अजून एक आहे बघा, इथे कोणातरी वापाडा होता वाटतं इथे. हे काय इथे आपले मखमली वगैरे लावलेले आहेत, काहीतरी लावलेलं होतं इथे, गेले घेऊन गेले काढून. आज चिंच नशिबात आहे की नाही काय माहिती.
आज उंच लोड आहे.
वरती आहेत ना,
ठीक आहे, असं नवा काय भेटेल.
नवं करायलाच पाहिजे, एकतरी पड.
दगडाचं लय वांगे रे बाबा.
<laughs> दगडी नाही भेटत आहेत. पडली पडली, बस काम भारी झालं.
पडली. हो, पिटवली ती पण
सुकलेली आहे बघा. हे आता अशा चिंचा खायला भेटतात. हा मन शांत झाला बस. ह्या अशा ह्या चिंचा सुकलेल्या चिंचा आहेत ना, गोड मग, आणि ह्याच खायला जबरदस्त लागतात.
अरे गोड आहे, तेवढे हात लावतो मी.
सुकलेले चिंच आहे ना हे बघा अशी, आणि गोड आहे, गोड आहे.
गोड आहे पण कच्ची का लागेल.
फायनली प्लॅनिंग झाला आहे <laughs> चिंचेवर चढायचा. आता चिंच खाऊन आम्हाला काय राहत नाही, <laughs> आम्ही आता चढून ट्राय करणार, बघूया किती भेटतायत वरती चिंचा. आई काय एकदम शेंड्यात गेला आहे, बापरे किती बघा वरती आलं. इथे आलोय पण चिंच आहे ते बघा एकदम पुढे, ह्या छोट्या फांदीवरती पुढे आहे. आता त्या चिंचेला पकडायला गेलं तर ते महागात पडायची. कसं जाणार बाबा,
पडली बघ.
थोडं वरती जा. पडली पडली तरी चालेल,
बघा पाहिजे रे.
पडली पण पडल्यावरती पण आपल्याला दिसली पाहिजे खालती. खालती पण गवत बघा कसं आहे.
इथली पडली रे, इथे होती ती पडली. <laughs> काम भारी झालं.
पडली का?
हा, पण ती आता शोधायला लागणार आहे, ती मोठी कसरत आहे. पण चिंच भरपूर भारी आहे, गोड आहे, गोड, मस्त लागतं. अशा प्रकारे आपण उतरलेलो आहे खाली आणि दिलीपने वरून चिंच खाली पाडला नाहीत. ज्या लांब होत्या ना त्या पाडला नाही तिकडे, तर त्या आता शोधूया.
राणे व्हिडिओ का उतरताना उतरताना व्हिडिओ का
हा उतर उतर उतर.
दाखव, गॅस दाखव, इकडून दाखव वर पूर्ण एवढ्या.
हा हवा दिसतोयस. आता दिलीप भाऊ मोठ्या कसरतीने उतरतायत खालती, सावकाशी आहे.
काय म्हणाले, कसं वाटला चिंचा?
कसं वाटलं?
अरे हा टाईट झाली आता.
चिंचा तर तीन चारच पाडला, पण भरपूर वरती शेंड्यात गेला होता, एकदम वरती. मी तिथे वरती गेलो होतो, परत आलो खाली. एक चिंच पाडून आलो, एक चिंच पाडून आलो मी.
कुठं आहे, कुठं आहे ती?
हा हे बघ, ये खाली दाखवतो. हे बघा, या अशा चिंच आहेत, तर याने वरून अशा पाडलेल्या आहेत चिंचा, त्याच आता जमा करायला लागणार आहेत. अशी चिंच आहे बघा, पूर्ण ते वरून खाली येईपर्यंत ओपन झाली पूर्ण. आणि अशा सुक्या खडखडीत चिंचा मस्त खायला एकदम गोड गोड लागतात. चला चिंचा पाडून तर निघालेलं. आणि हे बघा एवढ्या चिंचा भेटल्या, आल्यासारखं काहीतरी भेटल्या.
भेटल्या.
बोरं पण भेटली भरपूर. अरे वा, खिशातूनच आणलीस.
मला आणून खाल्लं
<laughs>
गावची.
हीच गावची चिंच आहे. ह्याच्यामध्ये पण प्रकार आहेत, मोठ्या पण असतात त्याच्यापेक्षा चिंचा. मळ्याच्या बांधावरती वातावरण बघा काय भारी झालंय.
भाकऱ्या ना पाहिजे ना, भाकऱ्या.
हा भाकरे सकाळ सकाळी.
हा भाकऱ्या आणि कोलिम.
हे बघा एवढी बोरं भेटलीत आणि चिंचा अजून आहेत ना तुझ्याकडे, खिशामध्ये आहेत, म्हणजे बऱ्यापैकी भेटल्या.
हा थोडे बरे एवढी भेटली आम्हाला.
सकाळी आल्याचं काहीतरी फळ झालं, फळ भेटला, काहीतरी मोठं फळ भेटला.
पण सकाळची पिण्याची मजा वेगळी आहे.
हा, आणि सकाळी सकाळी कसं वातावरण, थोडी थंडी होती पण वातावरण चांगलं आहे, मस्त वाटतं जरा फिरायला असं मळ्यामध्ये, खास करून जंगलामध्ये.
हां, कौलं
जंगल आहे इकडे, पूर्ण झाडी आहे आणि एक ऑक्सिजन भेटतो, एक चांगला प्युअर ऑक्सिजन, शुद्ध हवा.
शुद्ध हवा आता वातावरण. चला.
चला आम्ही आता निघालेलो, एवढी बोरं भेटली, एवढी बोरं घेऊन चला घरी. चला ही व्हिडिओ इथेच एंड करतो. सो व्हिडिओ कशी वाटली आजची कमेंट करून नक्की सांगा, आणि कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल ना तर प्लीज सबस्क्राईब करा, सपोर्ट करा आपल्या चॅनलला.
भरपूर आता नवीन नवीन माणसं जॉईंट होतात आपल्या फॅमिलीमध्ये, खूप जण ॲड होत आहेत सबस्क्रायबर वगैरे. सो सगळ्यांचं welcome. आणि तुम्हाला असाच गावचा नजारा, गावचा फील प्रत्येक टायमिंगला व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न असेल. फक्त बॉसने सुट्ट्या दिल्या पाहिजे. <laughs> आम्ही गावाला जाऊन राहू. चला मस्त निघाले आता इथून आणि जायला असा काहीसा रस्ता आहे, लय भारी वाटतं इथून जायला. पाडला मोबाईल. चला बाय बाय, भेटू दुसऱ्या कोणत्या तरी अशाच व्हिडिओमध्ये. गावचा सीन, गावचा नजारा घेऊन येणार पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती. चला बाय बाय, टाटा.